15 सप्टेंबर 2022 रोजीची घटना आहे. तामिळनाडूतल्या त्रिशुरापल्ली इथल्या कावेरी नदीच्या काठावरच्या गावातली ही घटना एक जगावेगळी अनोखी म्हणावी अशीच ही घटना आहे. तामिळनाडूतल्या एका मोठ्या इंग्रजी वर्तमानपत्रात त्याची बातमी छापून आली होती. झालंय काय तर एका कुटुंबात मुलीचं लग्न ठरलं. लग्नासाठी लागणारा खर्च, त्या खर्चाचं काय करायचं हा प्रश्न होता बापासमोर. पैसे कुठून आणायचे? त्यामुळे त्या मुलीच्या वडिलांनी, राजगोपाल नाव होतं त्यांचं, मुलीच्या लग्नाचा खर्च भागवण्यासाठी आपली वडिलोपार्जित जमीन विकायला काढली. ते गिराईकही मिळालं, जमिनीचा सौदा झाला. जेव्हा या जमिनीच्या खरेदी विक्रीच्या रजिस्ट्रीचा विषय आला, रजिस्ट्रेशनसाठी हा राजगोपाल सरकारी कार्यालयात गेला रजिस्ट्रारकडे. तेव्हा त्याला या कार्यालयातून सांगितलं गेलं की तुम्ही आधी तमिळनाडू वक्फ बोर्ड जो आहे त्या वक्फ बोर्डाकडून या विक्रीबाबत NOC घेऊन या, ना हरकत प्रमाणपत्र घेऊन या. साला जमीन माझ्या वाडवडिलांची आणि वक्फ बोर्डाची NOC कशाला? त्या राजगोपालच्या पुढे हा प्रश्न पडला. त्याला हे त्रांगडं समजलं नाही. इथे जवळपास कुठेच मुस्लिम लोकवस्ती पण नाही आहे, मग वक्फ बोर्ड इथे कसं आलं? या जमिनीवर जे राहतात, जमीन कसतात, त्यांचं पुनर्वसन म्हणा किंवा त्यांची नोंद म्हणा, ही 1927-28मध्ये करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर असं काहीच वेगळं घडलेलं नाही की वक्फ बोर्डाने या जमिनींवर दावा करावा. आपल्या घरातल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे उभे करताना हिंदूंना आपलीच जमीन विकताना जसा वक्फ बोर्डाचा कोलदांडा बसलाय ना, तशीच एक घटना अलीकडे हरियाणातल्या एका मुस्लिम कुटुंबासोबतही घडली. ते कुटुंब एका मशिदीचे चालक पालक मालक होते, त्यांनीच बांधली होती त्यांच्याच जमिनीवर, आणि त्या मशिदीचं जे काही उत्पन्न मिळायचं त्यातून ते पोट भरत होते. आता त्यांनाच मशिदीतून हाकलून लावलं गेलं, कारण जगातली कुठलीही मशीद ही वक्फ मालमत्ता असते. बांधली कोणी, जागा कोणाची, यावर काहीच सुनवाई होत नाही. लोक बेघर होतात, अक्षरशः रस्त्यावर येतात, काही घडू शकतं. वक्फ म्हणजे असा उफराटा न्याय आहे. मित्रो, आज आपण याच वक्फ अधिनियम आणि वक्फ बोर्डाचे कायदे, त्याला अनुसरून येऊ घातलेल्या नव्या सुधारणा विधेयकाला होणारा काही कट्टरपंथीयांचा विरोध जे आपल्या देशात आहे यावर बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, या विषयाला हात घालताना आपल्याला काही मुद्द्यांचा विचार करावा लागेल आणि त्यातला पहिला मुद्दा आहे, वक्फ हा मुस्लिमांसाठी मुस्लिमांनी बनवलेला कायदा आहे. आणि तो कसा कायदा आहे?
तमिळनाडूत ह्या एका घटनेनंतर जागे झालेले असंख्य जमीनधारक कोर्टात गेले, कोर्टात धाव घेतली, प्रकरण गाजू लागलं. त्याच वेळेस या वक्फ बोर्डानं त्रिशूरच्या 12 वेगवेगळ्या जमीन नोंदणी कार्यालयांना, म्हणजे जिथे जमीन विक्री खरेदीचा व्यवहार रजिस्टर्ड केला जातो, त्या रजिस्ट्रेशन ऑफिसला पत्र लिहिलं की त्या जमिनींवर वक्फचा दावा आहे. दिल्लीमध्ये, त्याचप्रमाणे हरियाणामध्ये आणि इतर राज्यांमध्ये देखील वक्फ बोर्डाच्या दाव्यावरून वाद निर्माण झालेले आहेत. कित्येक ठिकाणच्या सरकारी जमिनींवर देखील वक्फ बोर्डाचा दावा आहे. असे सुमारे 1 लाख दावे प्रलंबित आहेत. आता तुम्ही विचार कराल, हे दावे कोणत्या न्यायालयात दाखल आहेत, ही केस कुठं चाललेली आहे, बरोबर ना? पण याचं उत्तर असं आहे की या खटल्यांचा निर्णय न्यायालयाने नाही तर वक्फ बोर्डानं त्यांच्या त्यांच्या स्टाईलनं आधीच लावलेला असतो, निकाल लावलेला असतो. भारतात न्यायपालिका ही सर्वोच्च असते, हे आपण नागरिकशास्त्रात शिकलेलो आहे. आणि तसं असताना वक्फ बोर्ड कसा काय बरं इथे मध्ये येऊ शकतो न्यायदानामध्ये, हे असं कसं होऊ शकतं? असा भाबडा विचार तुमच्या आमच्या मनात येऊ देऊच नका तुम्ही. कारण वक्फ संबंधित कायदाच असा आहे की वादी आणि वकील तसेच न्यायाधीश हे सर्व काही मुस्लिम असतात. यावर एका वाक्यात स्पष्टता आणायची तर असं म्हणता येईल की वक्फ हा मुस्लिमांचा, मुस्लिमांसाठी, मुस्लिमांनी बनवलेला कायदा आहे. नो सुनवाई, नो कुछ. आता वक्फ महामंडळाच्या या सगळ्या वादांवर उपाय म्हणून वक्फ न्यायाधिकरणाची स्थापना झाली आहे. त्यानंतर पुन्हा वक्फ परिषद आहे, यात एक CEO असतो, मुख्य कार्यकारी अधिकारी. तसं बघता वक्फ बोर्ड हे राज्य सरकारांच्या अंतर्गत काम करतं. त्यात एक सक्षम अध्यक्ष असतो त्या बोर्डाचा, राज्य सरकारचे 2 प्रतिनिधी असतात, मुस्लिम खासदार आणि एक मुस्लिम आमदार यांचा समावेश असतो. अशी ताकदवर संस्था आहे. त्यात वकील आणि धार्मिक बाबतीतले तज्ज्ञ हे देखील मुस्लिम असतात, कारण त्यांच्या धर्माचा प्रश्न आहे. या स्ट्रक्चरमध्ये एकंदर वक्फ मालमत्तेचा जो कारभार असतो तो कारभार पाहणारे हे लोक या कार्यकारिणीमध्ये असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशाच मुसलमानांना यामध्ये सदस्य करून घेतलेलं असतं. पुढचा मुद्दा, राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या मुद्दा म्हणत नाही, या सगळ्याच मशिदी या वक्फ महामंडळाच्या अधीन असतात. वक्फ महामंडळ हे वक्फ मालमत्तेचे अघोषित मालक असतात. देशातल्या जवळपास सर्वच मशिदी या वक्फ महामंडळाच्या अधीन काम करतात आणि त्यामध्ये सुरू असलेली दुकानं ही दुसरी जोड संपत्ती, ती देखील वक्फ महामंडळाच्या उत्पन्नाचा एक अंगीभूत हिस्सा म्हणून समजला जातो. अशा पद्धतीनं ही देशभर पसरलेली मंडळं आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली झालेली आहेत. पण या महामंडळाच्या कारभारातली पारदर्शकता एकदम शून्य आहे. म्हणूनच तर त्यावर सर्रास भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात.
हा जो काही भ्रष्टाचार चालला आहे तो कुठेतरी हटवावा, दूर करावा, यासाठी सरकार काहीतरी पावलं उचलते. आता अघोषित संपत्तीत मुसलमान आणि बिगर मुसलमान असा फरक का केला जातो? ज्याप्रमाणे मुस्लिमांच्या संदर्भात धार्मिक, सामाजिक संपत्ती किंवा दान याची देखरेख करण्याबाबत जसा वक्फ कायदा या देशामध्ये आहे, तसा बिगर मुस्लिमांच्या संदर्भात कोणता कायदा आहे का? तर नाही. मग प्रश्न निर्माण होतो की राज्य सरकारांच्या नियंत्रणांच्या बाहेर waqfboard फक्त मुस्लिमांसाठीच का? मुस्लिम धार्मिक आणि धर्मादाय संस्थांचे व्यवस्थापनही राज्य सरकारकडे का नाही, जसं हिंदूंच्या बाबतीत धर्मादाय आयुक्त असतो? एकाच देशात महसुली विवादांचे निराकरण करण्याचे भिन्न मार्ग का? अघोषित संपत्ती संदर्भात मुसलमान आणि बिगर मुसलमान यांचे मालकी हक्क वेगवेगळे कसे असू शकतात आणि का असू शकतात? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. मोदी सरकारनं जो नवा कायदा आणायचं ठरवलं आहे किंवा कायद्यात सुधारणा करायचं ठरवलं आहे, त्या नवीन कायद्याचे उद्देश नेमके काय आहेत हे सुद्धा आपल्यासारख्या सामान्य माणसांना, विशेष करून बिगर मुस्लिमांना माहीत असणं गरजेचं आहे. आपण मागच्या काही मिनिटांमध्ये या वक्फ कायद्यातल्या खाचाखोचा आणि त्यामुळे उपस्थित होणारे अनेक प्रश्न समजून घेतले. उपरोक्त सर्व प्रश्नांचा समाधानकारक जर आपल्याला काही हल शोधायचा आहे, एक उपाय, मार्ग शोधायचा आहे, त्यासाठी सरकारने एक साधक बाधक विचार करून Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development असा एक कायदा आणला आहे. सरतेशेवटी आपल्याला वक्फ म्हणजे नेमकं काय असतं, याची टर्मिनॉलॉजी काय आहे हे समजून घ्यायला हवंच आहे. मागे माझ्या एका व्हिडिओत मी सांगितलं होतं, पण आता पुन्हा सांगतो. वक्फ या शब्दाचा जो अर्थ आहे त्या अर्थाचा शोधच मुळी दान आणि देणगी या संदर्भातून सुरू होतो. इस्लामिक अर्थव्यवस्थेचा वक्फ हा मोठा आधारस्तंभ आहे. तसं बघायला गेलं कोणत्याही मुसलमानाला जसं जकात करावी लागते, म्हणजे दानधर्म करायचा असतो त्यांच्या त्या रोजा जेव्हा ते असतात त्यावेळेला रमजानमध्ये, तसं त्यावेळेला ते जकात करतात. तो एक आग्रह आहे कुराणात केलेला आहे. तसा वक्फबद्दलचा उल्लेख कुराणात मात्र नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे वक्फ ही कुणाच्या तरी कुरापती डोक्यातून निघालेली कल्पना आहे. मुस्लिम बांधवांना आपल्या वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित संपत्तीतलं काहीही, म्हणजे ती रोख रक्कमही असू शकते आणि स्थावर मालमत्ताही असू शकते, अगदी घर, जमीन, इमारत असं काहीही जे धर्मार्थ दान केलेलं असतं आणि ते वक्फ करताना त्यावरचा अधिकार हा आजीवन सोडलेला असतो, त्या मालमत्तेला, चल अचल संपत्तीला वक्फ प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. ती आता धर्माची झाली, त्याच्यावर तुमचा कुठलाच अधिकार नाही. पण या वक्फ प्रॉपर्टीजचे जे कस्टोडियन बनून बसलेलं जे waqfboard आहे ते मात्र इस्लामच्या धर्मपरंपरेला धरून वागत नाहीत. त्यांच्या मनाला येईल तसे नियम त्यांनी आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नवनव्याने बनवलेले आहेत आणि ते प्रचलितही केलेले आहेत. ते बोट दाखवतील ती जागा वक्फची, असाही एक प्रवाद आपल्या कानावर पडतो. महाराष्ट्रात असे प्रकार झालेत, कोल्हापुरात वगैरे. आणि मग आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो की मुळातच या वक्फ बोर्डाला एवढे निरंकुश अधिकार का दिलेले आहेत, कोणी दिलेत मुळात? 1954 साली चाचा नेहरूंनी पुढाकार घेत या वक्फ बोर्डाच्या अधिनियमात सुधारणा केली आणि वक्फचं भूत जे आहे ते हिंदुस्थानच्या मानगुटीवर बसवलं, ते कायमचं. पण आज वक्फ बोर्डाकडे या देशातली तिसऱ्या क्रमांकाची स्थावर जंगम मालमत्ता आहे. एका सार्वभौम देशाच्या आत एक स्वतंत्र आणि कट्टर धार्मिक संस्थेकडे एवढी जमीन असणं हे त्या देशासाठी धोक्याचं नाही आहे का हो? पण कुणाच्या लक्षात येत आहे? आज प्रत्येकाच्या संपत्तीचं आधार कार्ड बनवणं सुरू आहे. जमिनीचं रेकॉर्ड जे आहे ते डिजिटल पद्धतीनं होत आहे. रजिस्ट्री अर्थात नोंदणी करताना कोणतीही बनवाबनवी होऊ नये त्यासाठी ब्लॉकचेन पद्धतीचा वापर देखील आता त्यात होतो आहे. अशा काळामध्ये महसुली बदल करून संपत्ती आणि जमिनीच्या वादविवादांचं निराकरण करण्यासाठी हा कायदा आलेला आहे. मग त्याला विरोध का होतोय, कशासाठी होतोय? आधुनिक लोकशाही व्यवस्थेमध्ये एका धार्मिक संस्थेला किंवा एका पक्षाला देशातल्या मालमत्तांवर हक्क सांगण्याचा निरंकुश अधिकार देण्याची गरजच काय? आजच्या युगात प्रॅक्टिकल विचार करा, असा अधिकार देण्यामागे कोणतीही वास्तव सबब, काही ठोस कारणं नाही आहेत का? थोडासा विचार केला आणि या वक्फ बोर्डाच्या कामकाजाचा अभ्यास केला तर सगळं चित्र स्पष्ट होतंय की congress ची पिलावळ जी होती त्या पिलावळीने एका समाजाचं अल्पसंख्य म्हणून जे काही लांगुल चालन लाड केले त्यातला हा एक प्रकार आहे. आणि त्या लांगुल चालनामागे एका धर्माच्या वोट बँकेचं राजकारण आहे. आधुनिक समाजात, या आधुनिक भारतात यापुढे मतांसाठी हे असलं लांगुल चालनाचं राजकारण किती काळ चालू राहणार आहे? अजून किती काळ असंच चालणार आहे? अजून किती काळ या लसणीच्यांचे फालतू लाड भारतीय नागरिकांनी सहन करायचे? जो न्याय हिंदूंना तोच न्याय इतर धर्मियांना. मित्रो, या विधेयकाला विरोध करण्यासाठी महाराष्ट्रातलेही आपले मामू वगैरे सगळे जे विरोधक आहेत ते एकवटलेले आहेत. वक्फ बोर्डाच्या एकाही काडीला धक्का लावू देणार नाही हे सांगणारे कोण? हे आमचे माजी मुख्यमंत्री. कारण त्यांना खुणावतोय आपल्याला एक गठ्ठा मतदान करणारा एम फॅक्टर. लोकसभेला जसे हे मुसलमान वोट बँकवाले मुसलमान एकवटले होते आणि त्यांनी उजव्या विचारांच्या, हिंदुत्ववादी विचारांच्या ज्या राजकीय पक्षांना काही प्रमाणात रोखून दाखवलं होतं, त्यांना वक्फसारख्या या उफराट्या कायद्याला हिंदुस्थानवर लादायचं आहे. त्यांना त्यात विधायक मार्गाने सुचवलेले बदलही नको आहेत. वक्फ बोर्डाच्या कायद्यात बदल झाले तर मुल्ला मौलई आणि हे वक्फचे ठेकेदार त्यांच्या भ्रष्टाचाराला खीळ बसणार आहे आणि हेच त्यांना नको आहे. त्यांना अनिर्बंध सत्ता हवी आहे, जी रोखणं फक्त तुमच्या आमच्यासारख्या सुज्ञ मतदारांच्या हातात आहे. मित्रो, व्हिडिओ थोडा लांबला आहे नाही का? हा लांबलेला व्हिडिओ इथे संपवतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि एकंदर तुम्हाला काय वाटतं तेही मला कळवा कमेंट्स करून. तोवर पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.